पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गुरुवारी सायंकाळी पुणे येथे सोलापूर विमानतळाचा लोकार्पण सोहळा होणार असून याकरिता निवडक मान्यवरांना निमंत्रित करण्यात आलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुरुवारी पुणे दौऱ्यावर असून सायंकाळी 7 ते 8 या वेळेत विविध कामांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. यात सोलापूर विमानतळाचा लोकार्पण सोहळा देखील नियोजित आहे. यासाठी 3 मिनिटांचा वेळ राखीव आहे. 30 सेकंदात मुख्य उद्घाटन सोहळा होणार आहे. संपूर्ण उद्घाटन सोहळा ऑनलाईन पद्धतीनं सोलापूरकरांना पाहता येणार आहे. तर मोजक्याच पाहुण्यांना विमानतळावर निमंत्रित करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होटगी रोड विमानतळावर होणार आहे. होटगी रोड विमानतळ प्रशासनाकडून या सोहळ्याची तयारी सुरू आहे. प्रशासनाकडून एकूण 70 जणांना यासाठी निमंत्रण दिले गेले. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, तसंच जिल्ह्यातील 11 आमदार, विधान परिषदेचे 3 आमदार, काही उद्योजक यांच्यासह व्यापारी तसंच मान्यवरांचा यामध्ये समावेश आहे. विमानतळाचा शुभारंभ झाल्यानंतर विमानसेवेला उशीर होऊ नये याकरता राज्य शासन पुढाकार घेणार आहे. उडान योजनेअंतर्गत विमान कंपन्यांना प्रवाशांच्या तिकिटामागे जे अनुदान मिळणार आहे ते अनुदान राज्य शासन कंपन्यांना देणार आहे. त्यामुळे निविदा प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वीच प्रातिनिधिक स्वरूपात पुणे आणि मुंबईसाठी सोलापुरातून विमानसेवा सुरू होईल. उडान अंतर्गत डिसेंबरमध्ये विमानसेवा सुरू होणार आहे. डिसेंबरपासून तिरुपती, बंगळुरू तसंच हैदराबादसाठी विमानसेवा सुरू होईल. त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहेत.